पहा मित्रांनो, कधी कधी तुम्हाला परीक्षेमध्ये पहिल्या वर्षी 4% दर, दुसऱ्या वर्षी 5% दर, तिसऱ्या वर्षी 6% दर आकारल्यानंतर चक्रवाढ विचारले जाते. तर यावेळेस आपल्याला गोंधळून जाण्याची गरज नाही. सेम आपली एकच triks आहे आणि त्याच ट्रिक्सने आपण हा सुद्धा प्रश्न सोडवू शकतो. पहा आता याच ठिकाणी पहा ना, आपल्याला मुद्दल दिलेला आहे 10,000 रुपये आणि 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? जेव्हा पहिल्या वर्षी व्याजाचा दर आहे 4%, दुसऱ्या वर्षी व्याजाचा दर आहे 5% आणि तिसऱ्या वर्षी व्याजाचा दर आहे 6%. तर काहीच टेन्शन घ्यायचं नाही, जसं सांगितलंय तसंच सोडवायचं. पहा अगोदर जशाच तसं मुद्दल घ्या. मुद्दल आपल्याला दिलेला आहे मित्रांनो या ठिकाणी 10,000 रुपये, म्हणून हे मुद्दल जशाच तसं घ्या. गुणुले पहा या ठिकाणी 100वरती पहिल्या वर्षी दर आकारलेला आहे 4% म्हणून 104, 100वरती दुसऱ्या वर्षी दर आकारलेला आहे 5% म्हणून 105 आणि 100वरती तिसऱ्या वर्षी दर आकारलेला आहे 6% म्हणून 106. इथपर्यंत मांडणी सगळ्यांनाच जमते, काही अडचण नाही. चला मग अंशस्थानचे 4 शून्य पटकन काटा, छेदस्थानचे 4 शून्य पटकन काटा, म्हणजे संख्या लहान होऊन जाते. आता पहा या ठिकाणी 5 दोन्ही 10 आणि 0 0, 5 दोन्ही 10 आणि 5 1 5, परत 4 पंचे 20, परत 4 दोन्ही 8, राहिले 2, 4 सक 24. या ठिकाणी छेदस्थानी काहीच उरलं नाही, वर गुणाकारामध्ये छेदस्थानी 5 उरलेत, बरोबर आहे. वर गुणाकारामध्ये संख्या उरलेल्या आहेत 26, 21 आणि 106, यांचा गुणाकार करा. पहा 26 गुणुले 21 जर केलं तर 21 सख 26चे प्रमाणे 6, हातचे आलेले 12, 21 दोन्ही 42, 42 आणि 12 54. आता 54ला गुणुले 106 करा मित्रांनो. पहा 106, 6 6 36, हातचे आले 3, 6 चौक 24, 24 आणि 3 27, हातचे आले 2, 6 पंचे 30, 30 आणि 2 32, अधिक 3 0 पटकन देऊन टाका, अधिक 1 न गुणायचे म्हणजे आहे त्याच संख्या लिहून टाका. उत्तर येणार आहे मित्रांनो 6 7 8 आणि 2 8, 4 आणि 3 7 आणि 5ला 5. पहा तर या ठिकाणी परत आपल्याला या संख्येला 5ने भाग द्यायचा राहिलेला आहे, म्हणून हा जो 5 आहे या 5ने भाग देऊयात. पहा 5 1 5, 5 1 5, राहिले 2, 5 5 25, राहिले 3, 5 7 35, परत राहिले 2, परत 5 5 25, राहिला 1, दशांश द्या, 5 2 10. बघा मित्रांनो, रास आलेली आहे 11,575.2. याच्यातून मुद्दल वजा करा. मुद्दल आहे आपलं एकूण 10,000. 10,000 जर काढून टाकले तर निव्वळ चक्रवाढ व्याज आपल्याला मिळणार आहे मित्रांनो 1575.2 रुपये. आलं लक्षात? थोडंसं या ठिकाणी अवघड फिगर घेतल्यामुळे काटाकाटीला थोडासा वेळ गेला, पण एकच triks आहे आणि एकाच triksने तुम्हाला सर्व गणितं सोडवायची आहेत. पहा आता हा जो प्रश्न आहे हा खरंच खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला सांगितलंय पहा, चक्रवाढ व्याजाने एखाद्या मुद्दलाची 5 वर्षात जर दुप्पट होत असेल तर त्याच मुद्दलाची 8 पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? बघा बरे, थोडासा विचार करा आणि सांगा काय उत्तर येईल याचं. येऊ शकतं काही उत्तर? पहा या ठिकाणी आपल्याला सरळ सांगितलेलं आहे की 5 वर्षामध्ये एका मुद्दलाची किती पट होते? दुप्पट होते. मग 10 वर्षामध्ये या दोनचीच काय होणार आहे? 4 पट होणार आहे. 15 वर्षामध्ये या 4ची काय होणार आहे? 8 पट होणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर आहे मित्रांनो 15 वर्ष. त्या मुद्दलाची 8 पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? 15 वर्ष. पहा आणखीन अशाच प्रकारचा एक प्रश्न आहे, तुम्हाला जमतो का? पहा, एका रकमेची चक्रवाढ व्याज दराने 20 वर्षात 16 पट होते. पहा 20 वर्षात 16 पट होते, तर त्याच दराने त्याच रकमेची दुप्पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? प्रश्न लक्षात घ्या आणि याचं उत्तर मला 100% कमेंट करून सांगा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पोलीस भरतीसाठी आपण खास सिरीज सुरू करत आहोत, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.